Pimpri Chinchwad शहराच्या कुदळवाडी भागातून एक आगीची घटना समोर येते. ही आग आज सकाळी आठच्या सुमारास लागली आहे. कुदळवाडी परिसरातील एका रबरच्या फॅक्टरीला भीषण आग लागली. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात रबरच्या कंपनीसह आजूबाजूच्या कंपनीला मोठं नुकसान झालंय. Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाला ही बातमी कळताच शहरातील आठ अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. या आगीमध्ये आर के ट्रेडर्स व रबरच्या कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्याचबरोबर कोणतेही नागरिक जखमी झालेले नाहीत. सध्याच्या स्थितीला आग नियंत्रणात आली असून Pimpri Chinchwad शहरातील अग्निशमन दलाकडून आग नियंत्रणात आणण्याचे काम सुरू आहे. नेमकी ही आग कशामुळे लागली याचं कारण अद्यापही स्पष्ट झाले नसून सध्या जेसीबीच्या सहाय्याने या कंपनीचे पत्रे बाजूला घेण्याचे काम सुरू आहे. याच बातमीचा घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी.
Pimpri Chinchwad शहरामध्ये जणू काय आगीच्या घटनांचं ग्रहणच लागलं असं म्हणावं लागेल, कारण आपण पाहतोय की मागील महिन्यामध्ये देखील याच कुदळवाडी परिसरामध्ये आग लागली होती. आता आपण आहोत कुदळवाडीच्या पवार वस्तीमध्ये. या ठिकाणी जर आपण माझ्या मागे पाहिलं तर सकाळी आठ वाजता या ठिकाणी एका रबरच्या कंपनीला भीषण आग लागली होती. आपण पाहू शकतो की आग इतकी भीषण होती की आजूबाजूचे देखील या ठिकाणी गोदामे त्या ठिकाणी देखील ही आग पसरली होती. मोठ्या प्रमाणात जे आहे ही आग लागलेली लागल्याचं आपल्याला कळते. या ठिकाणी ही आग रबरच्या मटेरियलला लागल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते कंपनीचं नुकसान झालंय. आग विझवण्यात जे आहे Pimpri Chinchwad अग्निशमक दलाला जवळपास यश आलेलं आहे. आपल्यासोबत शहराचे उप अग्निशमक अधिकारी आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, काय प्राथमिक माहिती, आग कशामुळे लागली?
Pimpri Chinchwad महानगरपालिकेला सकाळी आठ वाजता वरती प्राप्त झाल्यानंतर चिखली उप अग्निशमन केंद्र, मुख्य अग्निशमन केंद्र, मोशी अग्निशमन केंद्र आणि टाटा मोटर्स इथं इतर ठिकाणच्या गाड्या बोलवण्यात आल्या आणि टोटल मिंजू पॉलिमर आणि आर के ट्रेडर्स या दोन दुकानांचा आगीच्या भक्ष्यस्थानी होते आणि त्याच्या बाजूला असलेले दोन असे चार दुकानांना आग लागली.
एकंदरीत जर हा परिसर पाहिला तर या ठिकाणी कायमच आगीच्या घटना येत असतात. नेमकं काय सांगाल, आता काय स्टेटस आहे या ठिकाणी, आग किती किती टक्के आटोक्यात आली?
टोटल आग आमची टोटल ऐंशी ते नव्वद टक्के आटोक्यात आलेली आहे. कुलिंगचं काम चालू आहे आणि थोडं जी ज्या ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्यानं ते अडचण बाजूला करून राहिलेली आग पूर्णपणे विझवण्यात येईल.
साधारण या ठिकाणी किती नुकसान झालं? आजूबाजूचे देखील गोदाम आहेत काही, त्यांचं देखील नुकसान झालेलं दिसते. या ठिकाणी कोणती जीवितहानी झाली का, काय कॅज्युअलिटी आहे?
या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी नाहीये, फक्त जे आर्थिक नुकसान झालेलं आहे ते बऱ्याच प्रमाणात झालेलं आहे.
ही कंपनी अधिकृत आहे का अनधिकृत आहे याबद्दल काय स्पष्ट सांगा.
ते आमचे वरिष्ठ याच्याबद्दल माहिती घेऊन इन्व्हेस्टिगेशन करतील आणि नंतरच समजेल.
तर आपल्यासोबत हे Pimpri Chinchwad शहराचे उपअग्निशमक अधिकारी होते, त्यांनी जी माहिती दिली त्यानुसार आपण पाहू शकतो की सकाळी आठ वाजल्याच्या सुमारास जे आहे या रबरच्या कंपनीला आग लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे कुदळवाडी या परिसरामध्ये कायमच आग लागायची घटना समोर येत असते. जणू काय Pimpri Chinchwad शहराला आग लाग आगीच्या घटनेचं ग्रहण लागले असं सध्या चित्र समोर येत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी Pimpri Chinchwad शहराला जवळपास या आगीवर नियंत्रण आणण्यात यश आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कोणतीही जीवितहानी झाली नाही. वेळीच जे आहे Pimpri Chinchwad शहराचा अग्निशमक दल या ठिकाणी पोहोचल्यामुळे मोठा अनर्थ टळला असं म्हणावं लागेल. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.